या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.
त्यावेळेस पण बोललो तुम्ही, पिंजरे लावू नका दादा, डायरेक्ट गोळीबार करा हो. असे किती हत्या घडणार आहे? रक्त लागलेले दादा, डायरेक्ट माणसावर अटॅक करू राहिले, त्यांना शूटआउटची ऑर्डर द्या दादा.
3 वर्षाची मुलगी आहे, सातवा दिवस हे म्हणतात 60 मीटर, यांचं काय संरक्षण आहे आम्हाला?
कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात आज सोमवारी सकाळी निकोळे वस्तीजवळ शेतात काम करणाऱ्या एका महिलेवरती बिबट्याने हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये सदर महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले आणि आक्रमक ग्रामस्थांनी या ठिकाणी नगर मनमाड महामार्गावरती या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. गेल्या 4 दिवसांपूर्वी टाकळी फाट्या जवळ जे आहे तर एका ऊसतोडणी कामगाराच्या 3 वर्षीय मुलीवरती जे आहे तर बिबट्याने हल्ला केला, त्यात त्या मुलीचा मृत्यू झाला. त्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर बिबट्या जेरबंद केला जाईल, परंतु अजून देखील बिबट्या जेरबंद झालेला नाहीये. जे ग्रामस्थ जे आहे ते आक्रमक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
टाकळी फाटा घटना घडून किती दिवस झालेले आहे? याच्यावर का प्रशासन काय केलं आतापर्यंत? हा, पिंजरे लावले, एक दिवस पिंजरा लावला, पिंजरा एमटी उचलून न्यायला देणे तिथून. हा, बिबट्यामुळे उत्पन्न घ्यायला आज इथं वळी गेला ना 9, 9:30लाच रात्राच ठीक आहे, पण दिवसा सुद्धा आज घराबाहेर पोरं निघाल बाहेर हे करताय. पोरांना शाळेत न्यायचं, पोरांना शाळेत न्यायचं म्हणलं तर त्यांना गाडी नेऊन सोडावं लागतं, घरचे कामं सोडावं लागतात, शेतात जायचं नाही, जगायचं कसं?
अजून काही ग्रामस्थ या ठिकाणी आहे, काय सांगाल दादा? काय
नाही, आमचा फक्त एकच आदेश आहे का बिबटे पकडायचे नाही, पकडून तिकडे सोडून द्या तुम्ही. आम्हाला बिबटे मारलेले आणून दाखवणे, बिबट्या मारून आणून दाखवला तरच आम्ही उठणार, नाही तर आम्ही उठणार नाही. तुम्हाला प्रशासनाला काही गांभीर्यच नाहीये, लोकांचा जीव महत्वाचा नाहीये, तुम्हाला फक्त बिबटे जगले पाहिजे. कशा करता जगवायचे आम्हाला माहित नाही, का तुमच्या पोरांना त्यांच्यावर फोटो काढायचे आम्हाला माहित नाही.
घटनेचं गांभीर्य अधिकारी लोकांकडून घेतल्या जात नाही. एक दिवस आले, फेऱ्या मारल्या, इकडे तिकडे पिंजरे लावले, बस त्यांचं काम संपलं. दुसऱ्या चौथ्या दिवशी इथं बळी गेला.
नक्कीच ग्रामस्थांच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र आहे. या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी रस्त्यावर येऊन बसलेले आहेत आणि रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो अक्षरशः तरुणांपासून वृद्ध ज्येष्ठ महिला सुद्धा या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झाले आणि मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया. काय सांगाल आजी, काय परिस्थिती?
लहान लहान जात्या आमच्या पोरं शाळेमध्ये लहान लहान जाते, आम्ही काय उठणार नाही. हा, म्हातारी वारली आमची, एवढा वेळ पोरं शाळेमध्ये जाते, आम्ही उठणार नाही.
किती एक एक जण बोला, एक एक जण बोला, किती दिवसापासून दहशतीचं वातावरण आहे?
12 महिने झाले तसं वाघ आहे. तुम्ही काय करू राहिले? आ?
तुम्ही जर सरकार जर काही गरिबाची काळजीच घेईना तर काय करायचं? हा? जागेवर माणसं.
आमची लहान लहान मुळे, आम्हाला भीती वाटते अंधारामध्ये. काही झालं तर काय करणार आहे? सरकारला रस्ता अडवलं काय करायचं?
या ठिकाणी आज सोमवारी सकाळी सकाळच्या सुमारास शेतात काम करणाऱ्या महिलेवरती बिबट्याने हल्ला केलेला आहे. भर दिवसा हा हल्ला झाला. गेल्या 4 दिवसापूर्वी अशीच घटना घडली, त्यामध्ये एक निरागस चिमुकलीचा मृत्यू झाला आणि पुन्हा आज वर्षीय महिलेचा या ठिकाणी मृत्यू होतोय. कुठेतरी वन विभागाने गांभीर्य लक्षात घेणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर जो नरभक्षक बिबट्या आहे त्याला जेरबंद करणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी असं कोणतंही कार्य न झाल्याने ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहे आणि आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी, संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आज या ठिकाणी नगर मनमाड महामार्गावरती भास्कर वस्ती शिवारामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. एकही गाडी या ठिकाणाहून जाऊन देत नाही आणि पूर्ण चक्का जाम आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी कोपरगाव मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे, त्याचबरोबर सुमित कोल्हे हे या ठिकाणी पोहोचलेले आहे. वन विभागाचे अधिकारी पोहोचलेले आहे, पोलीस अधिकारी या ठिकाणी आहे, त्यांची चर्चा सुरू आहे. ग्रामस्थांची मागणी आहे की सदर जो नरभक्षक बिबट्या आहे त्याला लवकरात लवकर गोळ्या घाला, अशा प्रकारची मागणी त्यांची आहे आणि पिंजरे लावू नका. गेल्या 4 दिवसापासून बिबट्याचा शोध सुरू आहे, परंतु अद्याप देखील बिबट्या जेरबंद होत नाहीये. वन विभागाच्या कार्यक्षमतेवरती या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो आहे. अशा पद्धतीनं दिवसा ढवळ्या या ठिकाणी जर मानवी वस्तीवर बिबट्या येत असेल आणि एका वृद्ध महिलेवर हल्ला करून ती महिलेचा दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू होत असेल तर याला जबाबदार कोण, हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यामुळे हे सर्व घटनेचं गांभीर्य लक्षात घेता वन विभाग असेल, शासन असेल, यावर लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेणार का आणि नरभक्षक बिबट्याला जेरबंद करणार किंवा त्याला काहीतरी त्यावरती उपाययोजना करणार का, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सुनीलसह मोबिन खान, न्यूज, कोपरगाव.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.